तेरा दन वेगे सवार गंगा पूजनेरो कार्यक्रम उंदूर पश्चात दिबेटा हमारो प्रेम स्नेही नामदेव भ्या वसोस सुभाष भ्या आणि ओयाडीर पोतो किरण राठोड सेनच कल्पनाच आणि अशा प्रकारे रो सुंदर कार्यक्रम घडायला लायचं. शास्त्रकच जीवतो वाक्यकरणात मूर्ततो भूभोजनात गयायाम पिंडदानस्य तिथी पुत्रश पुत्रता पुन्हा नरकात त्रायते इति पुत्रः. जास्त बोलेन वेळ छेचा, कारण उपदेश करेन वेळ छेचा, प्रभुर चिंतन करेच नाम साधना सेम मोठच. कारण आता उपदेश कर्या वस्तुस्थिती अश्वेगी छ, कारण उपदेश करेन वेळ छेचा, कारण उपदेश बोलतो बोलतो जर टाइम छेले गो तो भजन करा बोलवायचा एवढती मग छ आता करण गोपाला आहे कोणी काही छेचा.
चलो हा सुरू सुरू गजब गजब टेस्ट करो
राम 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 रे राम राजा राम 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 हो राम राजा राम
राम राम राम रे राम राजा राम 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 ओ राम राजा राम
राम राम राम हो राम राजा राम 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 रे राम राजा राम
राम राम राम रे राम राजा राम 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 ओ राम राजा राम.
ए अहिल्या पडी ती वेताळी शिळ राम परभुरी लागी रज धुळ
ए बोला ए हाय
बाई वेताळी न हुबी टाक काळ अंतरी रो रोध रागो मळ अहिल्या नाले गो निज धाम हो.
बोला वरे राम राजा राम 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 राजा राम.
ए भिलेरा छोरी उतो सबरी खाटे मिठे बोर उतो गोळा कररी एक राहे उ धनुषे धारी रात दन ओरी वाट जोवरी सबारी नाले गो निज धाम हो.
ए हाय राम राजा राम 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 राजा राम.
ए शिवदास कवी प्रभूच आन भोळो याडी बाप
बोला
हॅलो
कोणी मना शिकायला घाळो
वरे
गुरुदेवल गायो मन चाळो प्रभू नामेरो आज भरा गोचा मळो प्रेम दी गाऊ तारो नाम हो.
बोला वरे वरे राम राजा राम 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 राजा राम.
हो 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 करताळी सज्जनो, वो प्रभुरु नाम ले तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती नाहीशी बहुत ग्रंथी बोलिली. कारण उपदेश करेन वेळेशीचा वस्तुस्थिती करोच.
वा.
इदम ते ना तपस्काय ना भक्तायच कदाचन. गीतारे अठरावे अध्याय की दिनोच एक वेळ रच टाइम रच न तर नेमका महाभारतेरो युद्ध चालू, नेमका महाभारतेरो युद्ध चालू आणि महाभारते आक्रमण केळून मनख्या छुटणो आत्रा गर्दो वाह्यार दन कडे बाल बच्चा दी सुटकेस ले मेलो लार बापडी आणि आत्री वात रेताणी उ आंग गेस्टीम जागा मळच काही देखरो आणि मारसरी को जाताणी केरो तो एक गीतार श्लोक कु काही उकला गीता मत क ज्ञानेश्वरी मत क गाडी जागा पकडी काही देख.
हव. हव.
हा वस्तुस्थिती आथी कीच आप श्लोक के नन काही केन वेळ छीचा प्रभुरो चिंतन करे नायछा. खूप मोठे मोठे महात्मा मेले छ.
हव.
जे आपण जन श्रद्धास्थान बापूजी ईश्वरसिंग बापूजी आणि गोडेर महंत माऊली महाराज मेले छ हमार गुरुवरे. खूप काही जुने हम माळे माळे हरिपाठ बोलते बोलते जाते ते. हमार विक्रम महाराज छ, हमार गुरुबंधू गोविंद महाराज छ, शिवाजी महाराज छ, राजू महाराज छ, आप दिठे एवढी महाराजच महाराज गंगाधर महाराज छ, हा हमारे एवढी गुरु रे बापुराव महाराज छ, हमार गुरुबंधू मदन महाराज छ. पुन्हा बरेचसे काही वाडेगामेर जास्त न केता शेरे चरणे पाव दर्शन श्री संताची या माथा चरणावरी आज साष्टांग हे करी दंडवत उपदेश कोणी करेल प्रभुर चिंतन करे नायचा वेळ कमीच करताना केच गजानन दी शब्द बलावा दी शब्द
बलो
गजानना करू छु वंदना यादो यादो रे. ए गजानना करू छु वंदना यादो यादो रे. गजानना करू छु वंदना यादो यादो रे. ए गजानना करू छु वंदना यादो यादो रे. ए अर्जी करू छु ए नामेरी मारू छु तू कारी लेना सवारी. ए उंदरेरी मारा आता फेरी यादो यादो रे. ए काढा अंधारो ए बुद्धिरो धो लगा नानेरो मना दे सारो. ए गंतारो जय जयकार वेरो आदो यादो रे.
ए सरस्वती ना लेना साते ना रूढी आज भजने ना शिवदासे ना आ दे दे सवरदान रूढी आजोर आओ करताळे ओ
वा भाई वा भाई.
चालू शेपर आई भेट ये मातोश्री मोठो पोतो गजानन सुभाष राठोड यांनी सामती एकशे एक रुपया.
मनभोजी
वसेच माजी उपसरपंच सोपान धुमाजी राठोड यांनी सामती एकावन्न रुपया. हरिभक्त परायण पांडुरंग महाराज उत्कृष्ट जिलकरी व महाराज बीच यांनी सामती एकवीस रुपया. धन्यवाद. चालू शे सुरुवात.
सज्जनो करताळे अशा प्रकारे काढ अंधारो बुधिरो, हा कारण बुधिरो अंधारो निकळ्या गजानना आ कलियुगेरो गजानना कलियुगेर गणपती आप तो वेगळो खरो गणपती म्हणजे तमार हमार गुण सभ्या खरो गणपती खरो गणपती गण छ हा आणि वो गणेर मनख्यार किंमत छ.
हा हा बरे वा.
हाऊ गणपती उंदरे बेसन उंदर दबाय आवडा को उंदर वर वजन झलो.
हा
आज जेन बी गणपती गण जेन उंदर दबातो आहे की नाही रिसाव जाय युट्यूब कधी कधी उंदर दबातो आहे म्हणजे उंदर दबाय वाळा आपण दुसरं कोणी केरे जेन कॅम्प्युटर चलाताव सनी जो वो वो उंदरे सवारे कोणी अब इंग्लिश कोण झाड्याळो कोणी हे छिजापर मन पुन्हा भांडू करस कारण अंगाडी तर पहिली छेच आणि इंग्लिश बोलू करीच कस जेन कॅम्प्युटर होऊन काय कसं किरण कॅम्प्युटर चलाय रो बरं कसो लॅपटॉप काही नाही माऊस कच माऊस हा उच उंदर
वा. हा बरे वा. हा
हा हा मन मला येतो हायनु जेकडा माटी शरत काढो मन मालम छे कोण वात केरो वीस हजार बक्षीस लेरो मन मालम छे वात केरो वीस हजार बक्षीस लेरो आ मारसरी को जाओ तो रामायण को काही क आणि के देर बात कही तो मालम येतो दुसरा भागवत को काही के द आणि मन मालम येतो दुसरं शिवपुराण के द मालम येतो आसाराम व्यासरी को काही शरत छ उकला मार शरत छ मालम छे कोण वात केरो आणि वीस हजार लेरो. हा उकला ठीक छ बस वन ही काही केलो तो वात मालमचं काही केला काय मालम हायनु जोकला केला तार डोकरा उडी चाटाळे समूह आयो आणि आज संडास लागी आज संडास लागी वन परभणी लेवो के लाग मग मरे नाव गो आणि जन जो कोणी वन चाळीस हजार रुपया लागे उ के तो मग घर जान के दुचू चाळीस हजार देर मालमचं काय तो चाळीस हजार देर उके लागो मालमचं कुचू तो चाळीस देऊन लागस <laughs> उके लागो मन मालमची काढ पाच वीस के लागो मारो खेळ असोच.
चालू शेपर ढोलकी सम्राट किरण कुमार ये मातोश्री पोतो यांनी सामती एकावन्न रुपया और सातोसात फटको.
चलो महाराज
हरिभक्त परायण विठ्ठल महाराज यांनी सामती एकवीस रुपया.
एक मिनिट काही करो बोडी पर लोको दे रे दो मती दो पण माई घोळ मत करो.
लखन लाव होईल. चालो ओवडी लखन लाव एकड़ा देवर बंद करे टेमेन आव मत मार सांगू.
आता वारकरी संप्रदाय करता सावधान सावधान डर सावधान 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 सावधान.
ए दस वरसेर बालपण, वीस वरसे मा वेगो जवान, अंगी तारे आयो अभिमान, पच घडे साधन सावधान सावधान। तीस वरसेर वेगी भरती, कन्या पुत्र वेगी संतती, स्वरूपेर पडी भ्रांती, अंगी आयो अभिमान। सावधान सावधान। चाळीस वरस वेना डोलार तार नंजर जाना घळ मेरो पर दिसायनी तोण पच चष्मारे लाग। सावधान सावधान। पन्नास वर्षे वेगी भरती, आले लागतार दातेर पंक्ती, काळे भूर लटा वेगे जस धोळ धोती, पचा डोखरा करे सावधान। आह पन्नासाचे होय व्रती
चालू रनिंग सरपंच सतीश गुलाब राठोड येऊन सामती एकावन्न रुपया. धन्यवाद. आपण घ्यावं सेवा आशीर्वाद.
माई मत को. हा हा पन्नासाचे होय व्रती, हलू लागे दाताचे पंक्ती, श्याम केश शुभ्र होती त्याला म्हातारा म्हणती.
चालू लखन लावड.
अभंगीपर्यंत कीर्तन भाऊ. हा हा त्याला म्हातारा म्हणती करताणके साठीर बुधी वेगी माठी, वस वस लाग तारे पाठी, हातेम तारे अवघी लाठी, बाल बजा हास. सावधान सावधान. सतरीर तार कसा विवंचना, बेसगो तो उठ तू आयनी तो ना, धन धन दीनवाना, पच फली तीर सावधान सावधान. ए चार वीस भळताणी वेगे असी, जीवडा तारो वत कसा विसी, पाणी बिना माछळी तडपचसी. शिवदास गावा भजन सावधान साव आहा. सावधान सावधान भय काळाचे मग कैसे अवधान, सावधान सावधान भय काळाचे मग कैसे अवधान. कतरीक मळा न सावध केरे हे, हा कतरीक मळा न सावध केरे, कतरीक मळा न सांभळ रे हा, पण सावधानेर शब्दच कळो कोणी, सावधानेर शब्द कळो कोणी. एक सावधान रच गतिरोधक आहे सावधान, पडीश कडगीड तुटे. हा वळण आहे सावधान, हा मरगो तो चालत पण अंग शाळाचं सावधान. हा डीपीपी एक सावधान, दी तीन हाडकान एक मुंडी एक सावधान, वाहेर वाळा बामण केला सावध र सावध र हिशोब येते घणो सावधान, पण आपण कत समजायचा कळे नाही.
वा
हा हा कळे नाही महाराज, मेळ कोणी लागरो हो का? हा एक बाई केलाग माटी अय तो मालमच काय केला केला काय गो शनीर मंदिरे बाईन जाय ना मोकळी शेगीस केला काय गो शनीर मंदिरे बाईन जाय जन्माटी केला कळे शनीन बी साडेसाती काही रच कोणी कळो लोकूर लार लागत केला आप वो न कळे करताणी की सावधान सावध झालो सावध झालो हरीचे आलो कीर्तना करताणी यडी बापेर काही सेवा कर्या की हम दररोजच केरेचा लोक दररोजच सांभाळ रेचा.
वा
यडी बापेर सेवा खरो करे वाळे केर काम छीचा आणि जे करेनी केन फायदो करताणी कलियुगे मा प्रभु तारे नामेरो आधार, जपी तपी ऋषी मुनी के के सार, दास बंदान तारे भजनेरो आधार, मन काही कळेनी प्रभु जंतर मंतर, तुझी दयारो तुझी दयारो.
छे ने
करू करू प्रभु एक शिव पूजा, चौदा भुवनेरो तुझी राजा, घटे घटे मा बेठो आत्मा राजा, झुला झुला ये दासेरो जगे मा सतेरो.
दासेरो झुला जगे मो आ हो हो. कारण भजनेरमय आज प्रार्थना चावत, भजनेरमय आराधना चावच. कारण जीव जीवेर कतराई जर भजन कीधो तो जीव जीवेर भजनी ती उधारे वाळो छेचा.
वा
कारण उभी जीव दुखी न ही बी जीव दुखी.
वरे वा
मत मारकन कतराई बेजरो राजू महाराज कोही करो हो मारो घोणो जाव गडो काय गो दी एकरे माहीन पूर चले गो.
वरे वा
राजू महाराज के तमार तो दी गोच मारो छो चले गोच करीची काय. <laughs> कारण आपण जीवे जीवे सारू कतरा करो हे. हा, कारण तम देखो दुःख झालं दुःख झालं तर गिरवत बसू नका आणि सुख झालं तर मिरवत बसू नका.
हवा
दुःख झालं तर रोये ती के ती जमिनी. हा, निस्ता जीव जीवेर कतराक भजन जीव जीवेर कतराई जर भजन किदे तो जीव जीवेर भजने ती उधारे आळो कोणी बापूर भजनचं नाम चिंतन का.
वरे वा.
हे रामायण सुद्धा किती रामायण वाचक का एवढे किरण. कलियुग केवल नाम आधारा सुमीर सुमीर नर उतरही पारा.
राम सिया राम सिया राम जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम
राम सिया राम
सिया राम जय जय राम राम सिया राम सिया राम जय जय राम.
आ मंगल भवन मंगल हारी दस द्रवहु दशरथ अजिर बिहारी.
राम सिया
सिया राम सिया राम जय जय राम राम
राम सिया राम सिया राम जय जय राम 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 जय जय राम.
राम सिया राम सिया राम. हो हो अशा प्रकारे करते बापू के दिनच राम भजे ना दिनो कमल मुख हरि भजे ना राम भजे ना दिनो कमल मुख
हरि भजे राधीना
तेरे मुखे मा हरि नाम छेनी राम भजे ना दिनो कमल मुख खादो पीतो सगे दिसुदो राम भजे ना दिनो कमल मुख तीर्थ करेला दोई पग दिनो धर्म करेला दोई मध्ये ना दिनो कमल मुख समाळेला दोई गाना दिनो ओ भजेना दिनो कमल मुख तरेला तो लिंता दिनो ओ भजेना दिनो कमल मुख ए गुरु विसावरस्य बापूजी के रोज के बसादी ए भजेना दिनो कमल मुख। आहो करताणी हे प्रभु नाम चिंतन घोळो मोठो छ. पवित्राणाम पवित्र यो मंगलाणांच मंगळम. हमार महाराज मंडळी बेठेच विष्णु सहस्त्र नामेर श्लोक छ. नाम चिंतन जत्रा हे वत्रा सेम पवित्र छ. बाकी योग साधना बाकी साधना कमीच, पण नामे सरीको साधन केमीची ओर सरीको श्रेष्ठ चेचा. थोडसोक बोलतानी कार्यक्रम समाप्त करेवाळो छु. का बाप बापूर भजन छ. बापू काय के दिनो करू करू प्रभु एक शिवपूजा. हा तिसरे चरणेम कछ शिव शंकर शंभू दयाला करो करो कृपा गोविंद गोपाला महीन दीन बालक कंगाला तू कहा कर रोची प्रभु मार हाल तुझी दिने रो तुझी दिने रो दीन दयाला. हा दया करे वाला संत, दया करे वाला भगवंत आणि दया करे वाला याडी बाप. बाकी कोई दया करे नहीं.
वा
भाई भाई सुद्धा लोक या जेती पिसादस.
हव
भाईन भाई सुद्धा ई तो छोडो मालकेन बाई या जेती पिसा देरीस. काम पड जायत मोठ्या ठिकाणी लादू चुकस
वरे वा
पिसा ओर कान रे जायत आपल्याला लंबा लंबी करेर कोण टाइम कमी छ.
हव
काही हासे सारू कोणी केरो दया करे वाला. तम देखो गुरु मनख्या ज्ञान शिकावच, याडी मनख्या संस्कार शिकावच, बाप संघर्ष शिकावच.
वा जरूर
भाऊ किरण गुरु ज्ञान शिकावच, बाप संघर्ष शिकावच, याडी संस्कार शिकावच आणि बाकी लोक शिकावच.
हाव वरे
पाणी नाक पाणी नाक पाणी नाक हा जेन कळेवाळे पाणी नाक पाणी जर शको ये लोक शिका होच बाकी करतानी हसे हसा खेळा पण शिस्त पाळा.
हाव
पन्नास मिनिटं पस्तीस अन पन्नास किती पन्नास पस्तीस अन किती पन्नास पंचवीस अन पं पन्नास कोणी पस्तीस अन पंधरा पं पंच पस्तीस अन पंधरा पन्नास. Time is money, time is gold. गणित होणं पकोच मारो. <laughs> कारण दररोज बारा वाजेन पिसा मोजवाळा हम काही साधा मन घ्यायचं काय.
हाव
<laughs> हा उमेर काही छे पस्तीस के लागणे पस्तीस आणि पंधरा पन्नास रेगे दस दस मिनिटे बस करताणी.
पन्नास वरे वा
हा पच्चीस के लागणे हा पच्चीस पंचवीस आणि पस्तीस अन येर माई पुन्हा पाच मिनिटं घालवतो काय. हावन एकदा सायकल शिकेन लिदो दी तीन मन क्या भेट सायकल हकालता होस काय मग कला शिके सर हॅनू कर के लागो पायंडल मारन हँडल सांभाळताय तो सायकल आणि जेन पायंडल मारन हँडल सांभाळताय तो सायकलचं देखो कळगो तो ठीक छ नाही तर काही पायंडलच मारायचे हँडल कळलो. हा दुसरा ऐकायला पायंडल मारन हँडल मारन केला टायर नजर रखावं लागच. हा तिसरो भेट गो हॅनू जमिनी केला गो दुई बिरिक एकळा मारायचे एक एक मारारो दमीत दमीत मारो एक घंटा चले गो ले जान फुकट सायकल छोड्या <laughs> जुमारो ये झाय करतानी की धन गुरु विसरा सिंगेला धन गुरु विसरा सिंगेला गुरु सारू संसार छोडना माया जाळे ती मन तोडना शेत मार्गेला सीता जोडना धन गुरु विसरा सिंगेला गोरा जाळे ते याड मार्गेन कळो कोणी भजन के नी ज्ञान येरे सारू मेलो भगवान धन्य गुरु विश्वरा सिंगेला रात दाना शिकायो गुरु ज्ञान सडा दिनो खोटे करा मेन लगा दिनो सत धरा मेला धन्य गुरु विश्वरा सिंगेला. आह वनकच धन्य ईश्वर सिंग बापून सूरदास बापू उगी धन्य कोण का धन्य गुरु ईश्वर सिंग का एर पॉइंट सांभळो घणे पॉइंट के पण एक पॉइंट घेऊ काही कीधो रात दन गुरु ज्ञान शिकायो पण गुरु ज्ञान शिकान दुसरो वर माई काहीच छडा दिनो खोटे कर्मेन, तिसरो टप्पाच लगा दिनो सतधर्मेन, करण ओन धन्य कच.
वा हाव वा.
केनी धन्य केते बेशेन कामी चीचा. हा घणे वेगे घणे आहे पण कोई ज्ञान शिकाय कोणी, ज्ञान शिकाय पण खोटे कर्म छडाय कोणी, खोटे कर्म छडाय कोणी आणि सधर्मेन लगाय कोणी, पण ओनच धन्य केताणी फायदो छे नी.
छे रे. हाव. वा.
न तर हाबळेन बी कच नी धन्य छ रे तो ना धन्यच छोरी वाया नाव गीच धन्यच तो ना <laughs> म्हणजे रिक्षाम घालायला लावून लागत शानवाळा धन्यच येणं बी कच नाही सारी तांडोक धन्य हाय बी हे धन्य त्याची तया प्रसवली माय प्रसवली तया कुळाचा उद्धार.
वा. हाव.
ये याडीन धन्यवाद केळो. आज भजनेर परंपरा वर घरेमच याडी बद्दल काही बोलायचं हा वेवाई वातेन कदरी कुठं, कारण येणं कच पिष्ट पिशन न्याय आटेन एकणा पिस पिसना के पुन्हा पिसते बेसून शास्त्रे येणं कच पिष्ट पिशन न्याय हजारो न्यायचं शास्त्रे मरकट न्याय कुरकट न्याय हा उष्टुल न्याय उष्टुल कुटी न्याय करताणी केच धन्य केळो धन्य गुरु ईश्वर शिंगेन का આપણે खरो ज्ञान शिकाय ज्ञान धन्य गुरु ईश्वरा सिंगेना धन्य गुरु ईश्वरा सिंगेना.
जरूर. शिकाओ.
विचार करो गोरो सारी वेना आहा उसादारो आपणी अकलेना जरा सूचन दे गोरा मानेना धन्य गुरु ईश्वरा सिंगेना. आहो करताणी सुरदास शेवटी बापू के दिनो हा का विचार करो गोरो सारी वेन बापू सरी को मळेनी आपणेन जरा सोचन देखो म्हणेन. करताणी वेळ भरपूर योगो छ हा कारण दी मिनिट अंग पाच वेळ जावं छ, कारण जास्त न बोलता शेच बोलायचं मग काही काळ फक्त चिंतन करे नायचा अत्रात बोलतानी मार सेवा आता समाप्त करू छू. जय श्रीराम, जय सेवालाल, जय सेवालाल.
हॅलो.